मुतखडा कारणे, लक्षणे आणि आयुर्वेदिक उपचार. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत मूत्रपिंडाशी संबंधित आजार वाढत आहेत. त्यापैकी मुतखडा, किडनी स्टोन ही समस्या खूप सामान्य आहे. मुतखडा म्हणजे मूत्रपिंड, मूत्रवाहिनी किंवा मूत्राशयात तयार होणारा कठीण खडकासारखा गुठळीसदृश दगड. योग्य वेळी उपाय न केल्यास यातून तीव्र वेदना, मूत्रविकार आणि इतर गुंतागुंत निर्माण होऊ शकते. मुतखडा होण्याची कारणे. मुतखडा तयार होण्यामागे अनेक कारणे असू शकतात. शरीरात पाण्याची कमतरता, पुरेसे पाणी न पिणे, जास्त प्रमाणात मीठ, मसालेदार व तळलेले पदार्थ खाणे, जास्त प्रमाणात प्रथिनयुक्त आहार किंवा मांसाहार सेवन, वारंवार लघवी थांबवून ठेवणे, कॅल्शियम, युरिक ॲसिड किंवा ऑक्झलेटचे प्रमाण जास्त असणे, अनुवंशिक कारणे किंवा कौटुंबिक इतिहास. मुतखड्याची लक्षणे. मुतखड्याची लक्षणे आकार, जागा आणि दगडाच्या हालचालीवर अवलंबून असतात. सामान्यतः दिसणारी लक्षणे: कमरेत किंवा बाजूस अचानक होणारी तीव्र वेदना, कॉलिकी पेन, लघवी करताना वेदना होणे किंवा लघवी पूर्णपणे न होणे, लघवीत रक्त येणे किंवा रंग गडद होणे, मळमळ, उलट्या, अस्वस्थता, पोटदुखी, लघवीचे प्रमाण कमी होणे किंवा वारंवार लघवी लागणे. आयुर्वेदिक उपचार व औषधे. आयुर्वेदामध्ये मुतखडा हा अश्मरी या रोगात अंतर्भूत मानला आहे. आयुर्वेदानुसार शरीरातील दोषांचा असमतोल हा मूळ कारण मानला जातो. यावर खालील उपाय उपयुक्त ठरतात. आयुर्वेदिक औषधे. पुनर्नवा मुतखडा विरघळविण्यास व मूत्रविकार कमी करण्यास मदत करते. गोक्षूर मूत्रल गुणधर्मामुळे खडा बाहेर टाकण्यास सहाय्यकारी. पाषाणभेद नावाप्रमाणेच खडा विरघळविण्याची क्षमता असलेली औषधी. वरून मुतखडा होण्याची प्रवृत्ती कमी करणारे प्रभावी औषध आहे. पुनर्नवा, गोक्षूर, पाषाणभेद, वरुण या सर्वांचे चूर्ण समप्रमाणात एकत्र करून त्यातील 2 चमचे चूर्ण 2 कप पाण्यात उकळून गाळून पिणे, रोज 2 वेळा जेवणाअगोदर. यामुळे खडा लवकर फुटतो व पडून जातो. त्रिफळा चूर्ण शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर काढून पचन सुधारते. आयुर्वेदिक उपाय व दिनचर्या. दिवसभरात किमान 3 ते 4 लिटर पाणी पिणे. पाणी हे मुतखड्यासाठी सर्वात महत्त्वाचे औषध आहे. नारळ पाणी, उसाचा रस, कोथिंबिरीचा रस यांचा आहारात समावेश करणे. जास्त खारट, मसालेदार व तुपकट पदार्थ टाळणे. नियमित योगासने व प्राणायामाचा अवलंब करणे. वैद्यकीय सल्ल्याने आयुर्वेदिक काढे किंवा औषधी गोळ्या घेणे. निष्कर्ष. मुतखडा ही त्रासदायक पण योग्य उपचारांनी नियंत्रित होणारी समस्या आहे. आयुर्वेदातील औषधे व जीवनशैलीत केलेले छोटे बदल यामुळे मुतखडा होण्याची प्रवृत्ती कमी करता येते आणि मूत्रपिंड निरोगी राहते. मात्र खडा मोठा असेल किंवा वारंवार तीव्र वेदना होत असल्यास त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा.